अहमदनगरमधील newasa तालुका मुख्यतः ओळखला जातो नेवाशाचे ग्रामदैवत असलेल्या mohiniraj या देवस्थानासाठी. mohiniraj हे फक्त नेवाशाचे ग्रामदैवत नाही, तर राज्यभरातील लाखो कुटुंबियांचं ते कुलदैवत देखील आहे. श्री mohiniraj mandir हे पुरातन काळी प्रवरा नदीच्या तीरावर होते, पण मोगल काळात या मंदिराची पडझड झाली होती. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे दिवाण चंद्रचूड यांना 1773 साली या मूर्ती एका विहिरीत असल्याचं समजलं. चंद्रचूड यांनी हेमाडपंथी मंदिर बांधलं आणि मूर्तीची प्रतिष्ठापना केली. मंदिराचा गाभारा भव्य असून त्यावर रथाचे चाक व रास क्रीडा करणाऱ्या मूर्ती कोरलेल्या आहेत. या मंदिरातील मुख्य मोहिनीराजांची मूर्ती ही स्वयंभू आणि वालुकामय असून तिला वज्रलेपाने सुशोभित करण्यात आलेलं आहे. mohiniraj यांच्या मूर्तीचं रूप हे अर्धनारी नटेश्वराचं असून डाव्या हातात शंख, अमृत कलश तर उजव्या हातात चक्र आणि गदा आहे.
कल्लारोत्पल कैरवा भुजदनन्माकंद सन्मंजिरीं कोदण्डं करपङ्कजेन ददतीं पुण्ट्रेषु दण्डोद्भवं सौवर्णाकुशपाशपाणि वरुणां भारक्तवस्त्रारुता मम्बामुम्बज सन्निमां त्रिनयनां चंद्रार्धचूडां भजेत्. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरुवे नमः. आता मोहिनीराजाची कथा सांगतो. समुद्रमंथन झालं. समुद्रमंथनात 14 रत्न बाहेर पडली आणि त्या 14 रत्नात धन्वंतरी नावाचा एक तेजपुंज पुरुष अमृत कलश घेऊन बाहेर येतो. तर अमृत कलश प्रथम दैत्य पाहता आणि घेऊन पळून जातात. तर पळता पळता ते दंडकारण्यात येतात. महाराष्ट्र ही दंडकारण्य भूमी आहे. तर ते त्यांच्यात भांडण लागतात, मी आधी पिणार, तू आधी पिणार. म्हणून देवांना पेच पडतो, यांनी जर पिलं तर हे सगळ्या जगाला त्रास देत बसतील, अमर होतील. म्हणून देवानी मोहिनीचा अवतार धारण केला, मोहिनीचं रूप घेतलं आणि त्यांच्यासमोर जाऊन उभे राहिली. आणि त्यांनी पृच्छा केली राक्षसांनी, तू कोण, कोणाची नारी, कुठून आली, माझ्याशी, हा म्हणतो माझ्याशी लग्न कर, हा म्हणतो माझ्याशी लग्न कर. इतकं सुंदर रूप होतं मोहिनीचं.
मग मोहिनीने त्यांना शब्दामृतानं मोहलं आणि तो कलश हस्तगत केला आणि त्यांनी सांगितलं की मोहिनीने दोघांनाही मी सारखा वाटून देते. दोघांच्या पंक्ती बसल्या, इकडनं देव आणि एकीकडनं राक्षस, आणि एकाच कलशातून मायावी रूपाने देवांना अमृत दिलं आणि त्याच कलशातून मायावी रूपाने राक्षसांना मदिरा पाजली. तर राहू नावाचा दैत्य हे कपट लक्षात आलं, भगवान विष्णूचं कपट आहे म्हणून त्यांनी देवाचा वेश धारण केला आणि सूर्य आणि चंद्र यांच्यामध्ये जाऊन बसला. आणि सूर्य आणि चंद्र यांनी मोहिनीला खुणवलं की राहू आहे, त्याचा तात्काळ सुदर्शन चक्राने शिरच्छेद केला. इथपर्यंत अमृत आलं होतं. हे मुंडका येशीर आकाशमंडलात गेलं, धरणीवर काया पडली, घनघोर युद्ध झालं, देवांचा विजय झाला, दानवांचा पाडाव झाला. आणि ते मोहिनीने आपलं चतुर्भुज झाली म्हणजे झाले आणि भगवान विष्णू वैकुंठात गमन करते झाले. ही भागवती कथा आहे.
श्री mohiniraj yatra उत्सवाची माघ शुद्ध सप्तमी अर्थात रथसप्तमी या दिवशी सुरुवात होऊन माघवद्य पंचमीला या उत्सवाची सांगता होते. रथसप्तमीच्या दिवशी सायंकाळी मंदिरामध्ये गोकर्ण आख्यानाचे वाचन केले जाते. त्यानंतर अष्टमीपासून सकाळी मंदिरामध्ये भागवत संहिता ग्रंथाचे वाचन केले जाते आणि दुपारी भागवत ग्रंथाचे निरूपण मंदिर प्रांगणामध्ये केले जाते. सदरील भागवत सप्ताह हा 7 दिवस चालतो. यामध्ये गावातील समस्त भक्त आपापल्या घरून समय आणून मंदिरामध्ये अखंड तेवत ठेवतात. त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी सकाळी मंदिर परिसरामध्ये सामूहिक श्रीमद भगवद्गीता पारायण केले जाते. त्या दिवशी गावकरी श्री मोहिनीराजाचा कुळधर्म कुलाचार करतात आणि सायंकाळी मंदिराच्या समोर देवाचा जागर म्हणून भळंद खेळवला जातो. प्रतिपदेला मंदिरातील उत्सव मूर्तीला सकाळी अभिषेक करून त्या मूर्तीला पालखीमधून 5 दिवस प्रवरा नदीच्या तीरावर पाकशाळेत नेण्यात येते. परंपरेनुसार या ठिकाणी 5 दिवस महाप्रसादाचे वाटप केले जाते. 5 दिवस श्रीमंत असो वा गरीब एकाच ठिकाणी पंक्तीत बसून महाप्रसाद घेतात. पाकशाळेतील उत्सव मूर्तीस 5व्या दिवशी वाजत गाजत मंदिराकडे आणले जाते. या कालावधीत 7 दिवस भागवत सप्ताह सुद्धा सुरू असतो. गेल्या 150 वर्षांपासून ही प्रथा सुरू असून या यात्रेत सर्व समाजातील घटकांना मान दिला जातो.
सर्व धर्म समभावाचे प्रतीक असलेल्या या यात्रेत उत्सव मूर्तीच्या पालखीचा मान देशपांडेस, अब्दागिरीचा मान देशमुख मुस्लिम समाजास, चौरी खळ्याचा मान कासार समाजास देण्यात येतो. तसेच वडार समाजाच्या वतीने प्रवरा संगम येथून आणलेल्या कावडीने उत्सव मूर्तीचा जलाभिषेक केला जातो. यात्रा उत्सवात सर्व धर्माचे लोक एकत्र येतात आणि उत्सव साजरा करतात. श्री mohiniraj हे महाराष्ट्रातील लाखो भाविकांचे कुलदैवत असून वर्षभर लाखो भाविक येथे दर्शनासाठी येतात. आपली गाऱ्हाणी देवासमोर मांडून नवस करतात. नवस पूर्ण झाल्यावर अभिषेक घालून नवस फेडतात. श्री मोहिनीराजास साडी चोळीसह धोतर, टोपी, उपरणे अर्पण करतात. येत्या 24 फेब्रुवारीपासून mohiniraj yatra महोत्सव सुरू होत आहे. सहकुटुंब सहपरिवार आपल्या mohiniraj यात्रा महोत्सवात सहभागी होऊयात आणि यात्रेचा आनंद द्विगुणित करूयात.
बाल की जय, बाल मनराज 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 की जय.